नमस्कार. राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता हे पुस्तक मी लेखक सुशील फडके व सहलेखक रजनीकांत क्षीरसागर आम्ही तयार केलेलं असून सदर पुस्तक पत्र स्वरूपात आहे. ते माननीय DY Chandrachud साहेब, मुख्य न्यायमूर्ती, सर्वोच्च न्यायालय यांना 23 जानेवारी 2024 रोजी स्पीड पोस्टने पाठवण्यात आलेला आहे. या पुस्तकरूपी पत्राचा जो विषय आहे तो असा, इंग्रजांच्या मानसिक गुलामीच्या संकल्पनातून देशाला बाहेर काढण्यासाठी माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनास मान्यता देऊन ते जनमनात रुजवण्यासाठी व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करण्याच्या प्रक्रियेसाठी पुढाकार घेण्याबाबत. गेल्या 5-7 वर्षापासून आम्ही विविध देशाच्या विविध घटकांसंदर्भातचा आमचा अभ्यास, संकलन, संशोधन, आकडेवारी गोळा करण्याचं काम आमचं सुरू होतं. या सगळ्या प्रक्रियेतून देशासमोरील समस्या, बाबासाहेबांची मार्गदर्शन यांचा एकत्रित अभ्यास करत असताना सदर पुस्तकाची ही निर्मिती झालेली आहे. यामध्ये आपला देश ज्यावेळेस स्वतंत्र झाला होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतका सक्षम व्यक्ती देशात कोणीच नव्हता. सामाजिक स्वास्थ्य, परराष्ट्र संबंध, परराष्ट्र धोरण, उद्योग, रोजगार, नदीजोड, शेती, राष्ट्रीय सुरक्षा, देशाच्या अखंडतेचा गाढा अभ्यासक देशात दुसरा कोणीच नसताना स्वतंत्र भारताचा पहिला राष्ट्रप्रमुख म्हणजे गव्हर्नर जनरल म्हणून इंग्रज राणीचा सेवक माउंट बॅटन याची नेमणूक केली गेली की जो आपल्या देशाच्या अखंड भारताच्या आझाद हिंद सरकारच्या पाडावासाठी जबाबदार होता. ही बाब केवळ डॉक्टर आंबेडकर यांच्यावरच अन्याय झालेला आहे असं नाही, तर तो देशावरच अन्याय झालेला आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मार्गदर्शने ही देशाचं सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, देशाची अखंडता अबाधित राखण्यासाठी पूरक अशीच आहेत. मात्र माउंट बॅटननं त्याच्या इकोसिस्टीमच्या माध्यमातून देशात बाबासाहेबांची सदर मार्गदर्शने अंमलात येऊच नयेत अशा व्यवस्था करून ठेवलेल्या आहेत. त्यातून देशात अनेक समस्या निर्माण झालेल्या आहेत. आपण यामध्ये बाबासाहेबांचे काही मार्गदर्शन नमूद केलेले आहेत. त्याच पद्धतीनं देशात निर्माण झालेल्या काही समस्या आणि त्या समस्यांचं उत्तर देखील बाबासाहेबांच्या मार्गदर्शनात कसं मिळतं हे आपण थोडक्यात पाहूयात. देशात निर्माण झालेल्या काही समस्यां तथ्यात्मक बाबी आपण पाहत असताना त्याचा संदर्भ हा माननीय मनमोहन सरकारचा कालावधी आहे.
एका राजकीय पक्षाचा चीनच्या सैन्यदलाशी करारावर स्वाक्षरी होत असताना माननीय मनमोहनजी मौनपणे उभे होते. त्यांनी सदर पक्षाला प्रतिकार प्रतिबंध घालण्याची हिंमत ते करू शकले नाहीत. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने कठोर टिप्पणी केलेली आहे. How can a party sign MOU with China? दुसरी घटना आहे, एनरॉन कंपनीनं भारतावर 6 अब्ज डॉलरचा दावा केला असता मिलन बॅनर्जी हे ॲडव्होकेट जनरल होते. प्रख्यात वकील हरीश साळवे हे त्यांच्या टीममध्ये होते. मात्र माननीय मनमोहनजींनी आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय कोर्टात बाजू मांडण्यासाठी आपल्या देशात अनेक अराजकतावादी घटना घडवण्यास जबाबदार असलेल्या पाकिस्तानच्या सैन्य दलाच्या गुप्तचर विभागाचा एजंट खावर कुरेशी याची नेमणूक केली. तिसरी बाब, अंदमान वायझर द्वीप चीन सीमेपासून 50 किमी अंतरावर असलेले बेट 1 रुपया भाड्याने मलेशियन कंपनीला देण्याची प्रक्रिया सुरू असताना देशाच्या सुरक्षेला व अखंडतेला धोका होईल या कारणाने सैन्य दलाने विरोध केलेला होता. कारण मलेशिया हा देश चीन व पाकिस्तानच्या गटात असल्याने ही बाब अतिशय गंभीर होती. त्याच पद्धतीने 2010 साली माननीय मनमोहनजी 12 रुपये 50 पैसे दराने साखर निर्यात करीत, तसेच 36 रुपये दराने आयात करीत. ती एकाच काळातील घटना आहे. आणि त्या 2010 साली सर्वसामान्य भारतीय नागरिकांना साखर साधारण 42 रुपये दराने मिळत असे. उपरोक्त सर्व घटना या देशाच्या सामायिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, देशाच्या अखंडतेला घातकच आहे, देशाच्या आर्थिक नुकसानीच्याच आहेत. माउंट बॅटन या स्वतंत्र भारताच्या पहिल्या इंग्रज राष्ट्रप्रमुखाचं जे कामकाज होतं ते देशाचं सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, देशाच्या अखंडतेला धोके पोचवणारच होतं. उपरोक्त मनमोहनजींच्या काळातील सदर घटनाकडं बारकाईनं पाहिलं असता त्यावर माउंट बॅटनच्या मार्गदर्शनाचा प्रभाव स्पष्टपणे जाणवतो. आपल्या मनमोहन सरकार आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरोस याला फार आवडत असे. एका राजकीय पक्षाने चीनच्या सैन्यदलाशी करार केलेला आहे, तो पक्ष आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरोस याची इकोसिस्टीम आहे.
उपरोक्त बाबी ह्या देशास हानिकारक आहेत. ह्या घटना ह्या पुढे व्हायला नको, अशा घटनांची पुनरावृत्ती व्हायला नको किंवा अशा समस्यातून देशाला बाहेर काढण्यासाठी वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक मार्गदर्शन आहे, ते म्हणजे देश प्रत्येक भारतीयासाठी अत्यंत महत्त्वाचा व सर्वोच्च स्थानी असला पाहिजे. या मार्गदर्शनास मान्यता देऊन ते जनमनात रुजवण्यासाठी सर्वोच्च न्यायालयाने पुढाकार घेतला पाहिजे. तसेच राष्ट्रपिता घोषित करण्याच्या प्रक्रियेसाठी सर्वोच्च न्यायालयाने पुढाकार घेतला पाहिजे ही मागणी केली आहे. याचे कारण म्हणजे आपल्या देशात असलेल्या असंख्य अराजकतावादी व्यवस्था या देशास घातक ठरत आहेत. या सर्व बाबीतून आपल्या देशाला वाचवण्यासाठी देशाच्या न्यायव्यवस्थेचे प्रमुख या नात्यानं माननीय सर्वोच्च न्यायालयाचे मुख्य न्यायमूर्ती यांनी व्यक्तिशः सदर जबाबदारी स्वीकारून देशाला मानसिक गुलामीच्या संकल्पनातून बाहेर काढून राष्ट्रनायक वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करण्याच्या प्रक्रियेसाठी पुढाकार घेतलाच पाहिजे अशी जनभावना आहे. नमस्कार, मी सुशील फडके. आम्ही राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता हे पुस्तकरूपी पत्र मी लेखक सुशील फडके व सहलेखक रजनीकांत क्षीरसागर यांनी तयार केलेलं आहे. हे पुस्तकरूपी पत्र माननीय मुख्य न्यायमूर्ती सर्वोच्च न्यायालय माननीय DY Chandrachud साहेब यांना स्पीड पोस्टद्वारे 23 जानेवारी 2024 रोजी पाठवण्यात आलेलं आहे. या पुस्तकरूपी पत्राचा विषय असा आहे की इंग्रजांच्या मानसिक गुलामीच्या संकल्पनातून देशाला बाहेर काढण्यासाठी राष्ट्रनायक वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या मार्गदर्शनास मान्यता देऊन ते जनमनात रुजवण्याच्या प्रक्रियेस पुढाकार घेणे व त्यांना राष्ट्रपिता घोषित करण्याच्या प्रक्रियेसाठी पुढाकार घेण्याबाबत आम्ही विनंती केलेली आहे.
बरं, मला सांगा, राष्ट्रनायक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जनमनातील राष्ट्रपिता हे पुस्तक लिहिण्याची संकल्पना तुम्हाला कशी सुचली?
सर, मागील 5-7 वर्षापासून देशाच्या विविध घटकासंदर्भातील माहिती, तथ्य, आकडेवारी यांचं अभ्यास आमचा सुरू होता. ह्या सगळ्यामध्ये देशासमोरील समस्या, ज्या समस्या अतिशय उग्र बनत आहेत आणि त्या समस्या आणि त्या संदर्भात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची मार्गदर्शने याचा अभ्यास आम्ही चालू केला, त्याचं मंथन चालू केलं. त्यातून एक गोष्ट लक्षात आली की बाबासाहेबांची जी मार्गदर्शनं देशासाठी आहेत ती देशाचं सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, देशाची अखंडता अबाधित राखण्यासाठी आवश्यक आहेत. मात्र त्या अशा काही मार्गदर्शनांकडं देशात दुर्लक्षच करण्याची व्यवस्था असल्यामुळं देशात अनेक समस्या निर्माण होत गेल्या आणि त्याचा तथ्यात्मक बाबींचा समावेश आम्ही ह्या सदर पुस्तकरूपी पत्रात केला आहे आणि ह्यातून अशी आपल्याला पुस्तकाची संकल्पना सुचली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता घोषित करा ही मागणी तुम्ही का केली व त्याचा देशाला काय फायदा आहे?
सर, आपला देश स्वतंत्र झाला होता त्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या इतका सक्षम व्यक्ती देशात कोणीच नव्हता. सामाजिक स्वास्थ्य, परराष्ट्र संबंध, परराष्ट्र धोरण, उद्योग, रोजगार, नदीजोड, शेती, राष्ट्रीय सुरक्षा, देशाच्या अखंडतेचा अभ्यासक देशात दुसरा कोणीच नसताना स्वतंत्र भारताचा पहिला राष्ट्रप्रमुख गव्हर्नर जनरल म्हणून इंग्रज राणीचा सेवक माउंट बॅटन याची नियुक्ती झाली की जो आपल्या देशाच्या अखंड भारताच्या आझाद हिंद सरकारच्या पाडावासाठी जबाबदार होता. त्यानं जबाबदार होता व त्यानं देशामध्ये बाबासाहेबांची जी मार्गदर्शनं होती ती देशामध्ये रुजलीच जाऊ नयेत, समोर येऊ नयेत यासाठी अशा काही व्यवस्था करून ठेवलेल्या होत्या की त्यातून ती मार्गदर्शनं समोर न आल्यामुळं देशामध्ये अनेक नवनवीन समस्या निर्माण होत गेल्या आणि त्या समस्या अतिशय उग्र स्वरूप आता धारण करताना आपल्याला दिसत आहेत. याबाबत आपण काही उदाहरणही पाहूयात की ज्यातून आपल्याला देशामध्ये ज्या विविध समस्या निर्माण झालेल्या आहेत त्यातील निवडक समस्या आपण पाहूयात. फक्त तथ्यात्मक बाबींची मांडणी मी आपणासमोर करतोय. सदर घटना जी आपणासमोर मांडत आहे त्या घटनांचा संदर्भ हा माननीय मनमोहन सरकारच्या कालावधी आहे. यातील घटना मांडतोय. एका राजकीय पक्षाचा चीनच्या सैन्यदलाशी करारावर स्वाक्षरी होत असताना माननीय मनमोहनजी मौनपणे उभे होते. त्यांनी याबाबत सदर पक्षाला प्रतिकार प्रतिबंध घालण्याची हिंमत ते करू शकले नाहीत व याबाबत सर्वोच्च न्यायालयाने कठोर टिप्पणी केलेली आहे. How can a party sign MOU with चीन? दुसरी घटना आहे, एनरॉन कंपनीनं भारतावर 6 अब्ज डॉलरचा दावा केला असता आपल्या देशाचे ॲडव्होकेट जनरल मिलन बॅनर्जी हे होते आणि त्यांच्या टीममध्ये प्रख्यात वकील हरीश साळवे हे होते. मात्र माननीय मनमोहनजींनी आपल्या देशात अनेक अराजकतावादी घटना घडवण्यास जबाबदार असलेल्या पाकिस्तानच्या सैन्यदलाच्या गुप्तचर विभागाच्या एजंट खावर कुरेशी याची नेमणूक आपल्या देशाची आंतरराष्ट्रीय न्यायालयात बाजू मांडण्यासाठी नियुक्ती केली. तिसरं उदाहरण देतोय, अंदमान वायझर द्वीप, चीन सीमेपासून 50 किमी अंतरावर असणारे बेट मलेशियन कंपनीला 1 रुपयाच्या भाड्याने देण्याची प्रक्रिया होत असताना मलेशिया हा देश चीन व पाकिस्तानच्या गटात असल्याने आपल्या देशाच्या राष्ट्रीय सुरक्षेला व अखंडतेला धोका निर्माण होऊ शकतो, यासाठी सैन्यदलाने विरोध केलेला होता. मात्र माननीय मनमोहनजी यांनी अतिशय कणखरपणे सदर प्रक्रिया पूर्ण केली. त्याचबरोबर अजून एक उदाहरण नमूद करतोय 2010 सालचं. 2010 साली माननीय मनमोहनजी 12 रुपये 50 पैसे दराने साखर निर्यात करीत, तसेच 36 रुपये दराने साखर आयात करीत. दोन्ही कालावधी एकाच वेळच्या त्या दोन्ही घटना आहेत. उपरोक्त ज्या आपण घटना पाहिलेल्या आहेत त्या देशाच्या आर्थिक नुकसानीच्या, सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, देशाच्या अखंडतेसाठी घातकच अशा आहेत. आपल्या देशाच्या स्वतंत्र भारताचा पहिला इंग्रज राष्ट्रप्रमुख माउंट बॅटन यानं आपल्या देशाच्या सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा, अखंडतेला धोका होईल असाच कारभार त्यानं केलेला होता. त्याच कारभाराची झलक आपल्याला उपरोक्त घटनांतून सहज आपल्याला लक्षात येतं. तसेच आपल्या देशातील एका राजकीय पक्षानं चीनच्या सैन्यदलाशी करार केलेला आहे. तो पक्ष आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरस याची इकोसिस्टीम असल्याच्या अनेक घटना आहेत. आपल्या देशाचे माननीय मनमोहन सरकार आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरस याला फार आवडत असे. याबाबत आपण शेखर गुप्ता याने आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरस याची घेतलेली मुलाखत पहा. आपल्याला सहज लक्षात येईल की आर्थिक दहशतवादी जॉर्ज सोरस याला आपले आदरणीय मनमोहन सरकार फार आवडत होते.
वरील सर्व घटना ह्या देशासाठी आर्थिक नुकसानीच्या, सामाजिक स्वास्थ्य, राष्ट्रहित, राष्ट्रीय सुरक्षा आणि देशाच्या अखंडतेला धोका पोचवणाऱ्या आहेत. याबाबत आपल्याला राष्ट्रनायक वंदनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं एक मार्गदर्शन आहे, ते म्हणजे प्रत्येक भारतीय नागरिकासाठी देश हा सर्वात महत्त्वाचा आणि सर्वोच्च स्थानी असला पाहिजे. या मार्गदर्शनास मान्यता दिली गेली पाहिजे अशी विनंती आपण या पुस्तकारूपी पत्राद्वारे सर्वोच्च न्यायालयाकडे केली आहे. या मार्गदर्शनास मान्यता दिल्यानंतर या प्रकारच्या बाबी आपल्या देशात घडण्यास प्रतिकारच होत राहील व आपला देश अतिशय यापुढं सुरक्षित होऊ शकेल.
तर हे होते सोलापूरचे ज्येष्ठ लेखक सुशील फडके यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना राष्ट्रपिता का करण्यात यावं याच्याविषयी संदर्भामध्ये सर्व सर्व सांगितलेलं आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि भारती न्यूज या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.